अगं बर्थडे तर म्हण मला हॅपी बर्थडे म्हणून.
हा Happy birthday. अगं पण आताच झाला ना तुझा बर्थडे.
नाही ग बाई, आज माझा बर्थडे.
हा म्हणून साडी घातली काय?
हा मग.
मला वाटलं एखादी सोयरीक आली काय तुला म्हणून.
नाही ग सोयरीक नाही, एवढ्या लवकर नाही करायचं मला.
ए, ते बघ.
काय शांताबाई,
शांताबाई त्या दिवशी कसं गंडवलं होतं आपलं, आपलाच गॅस आणि आपलंच मटण.
माझ्याकडून तर सगळे मिरची मसाले ते सगळं घेतलं होतं, तेल.
माझ्याकडनं अख्खा गॅस घेतला तर पैसे दिले नाही अजून.
एक काम करायचं का आपण, माझा बर्थडे म्हणायचं तिला.
हा हा
हम्म म्हणजे सगळ्यांकडून आपण कसे पैसे गोळा करू आणि पार्टी करू मस्त पैकी.
हम्म हा चल.
हा म्हणजे कसं तिच्याकडून पण आपल्याला पैसे काढते करता येतात ना, आपल्याकडून जसं तिने हे केलं आपल्याला कसं गंडवलं, आपण तिला गंडू.
हा आपण हिला गंडू.
आता
काय शांताबाई
अगं बाई, लय दिवसातून गं पुरी सोरी तुम्ही.
काय चाललंय?
पातेलं घासता काय?
हा काय पातेलं घातलं काय?
हा
हा. ते ना तळ्यावर लय मोठे कपडे घेऊन चालला होता पिशीत भरून. काय माहिती बायको धुती का नाही त्याचे.
ब
सहा साबण होते, एक घेतला त्याच्याकडून बोल बच्चनपणा मारून आपला.
हम्म सहा
हा
अगं बाई,
किती वर्षाचे कपडे होते असे?
काय माहिती बाई, गच पिशी भरली होती बाई त्याची.
बाई शांताबाई ही घासणी तर माझ्या घराची दिसते मला.
हा
अयो
काय अगं येडे, असे सारखे घासण्या किती काय असतात.
घासणी नाही पण अशीच होती माझी, असं आणि असं दोन ए मी घाले ना बाहेर भांडे घासले होते. खरं सांगा शांताबाई.
अग, मी काय घेतली नाही झाडू आता खराटा, तू खराट्याने लुटली होती ना ती, म्हणून मी आणली उचलून. समजलं ना?
बाई,
बाई घासण्या पुराण्या बाईला.
तुला काय सुट्टी दिसते का मी?
बरं शांताबाई,
बरं ऐका ना शांताबाई,
हा बोल ना.
आम्ही काय म्हणतो,
लय भारी साडी घातली.
हा वय हा का नगरून घेतली
हा, कुठून आणली? कोणाशी?
तुम्ही घेतली का कोणी घेऊन दिली?
मी. तुला माहिती ना आपण काय घेत नसतो, आपल्याला फुकट येतं सगळं.
हा
हा मग
मग
ऐका ना,
कोणी,
हा
तिचा बर्थडे तिला हॅपी
माझा बर्थडे आज.
हा वय हॅप्पा बड्डा.
बर्थडे म्हणा. Happy birthday,
हे हे काय
हॅपी हॅपी हॅपी.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या शुभेच्छा निकिता.
हा
हा माझं नाही.
तुला पण, तू तिच्या बरोबर हिंडती ना त्याच्यामुळं तुला पण.
बरं धन्यवाद धन्यवाद.
नाही नाही, पण मग आम्ही काय म्हणतो ऐका, आमचा ना लय मोठी पार्टीचा प्लॅन आहे.
हा खरंच आहे नंदिनी?
हा तुम्हाला खायला भेटत ना,
लय मोठी पार्टी, लय मोठी
हा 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 फुकट.
फुकट फुकट नाहीये, सगळ्यांकडून आम्ही ना गावात वरंगणी जमा करणार
मग
वर्गणी वर्गणी.
आहे, वर्गणी वर्गणी जमा करणार आहे सगळ्याकडून आम्ही.
हा हा
हा
आणि मग कसं तुम्ही पण थोडीफार वर्गणी दिली ना, लय नाही बर का, पाचशेच रुपये द्या वर्गणीचे.
हा
म्हणजे कसं चांगलं आम्ही एकदम भारी भारी खायला करणार आहे पदार्थ. सांग काय काय.
बघितले ना, गुलाबजाम आहे, रबडी आहे, मग काय म्हणतात आता मठ्ठा, ऊन पडायला लागलं ना, मग काही काही लोक म्हणतात रस पण ठेवा, आंब्याचा रस.
हा होय. हा का
हा
हा आणि पुरणपोळी, काय सांगू इतके आयटम आहे ना. मग सगळेजण दोन चारशे रुपये असं गोळा करून आहे ना लय मोठी पार्टी ठेवली.
हा हा मी लय, आणि आंबे पार्टी कुठं होणार आहे माहितीये का?
चला ना मग. हा
आंब्याच्या झाडाखाली, लय मस्त वातावरणात मस्त.
हा मस्त असं चटई बिटाई टाकून लय भारी.
हम्म
अगं ऐकलं मग मी पण येते ना वरंगणी मागायला तुमच्या संग.
काय वर्गणी मागायला, वर्गणी मागायची गरज नाही आमच्या सोबत.
हम्म.
तुम्ही काय करा ना, आम्हाला तर पाचशे रुपये द्या, म्हणजे कसं तुमचं त्याच्यात नाव नोंदवून घेतो आम्ही, हाय का नाही पार्टी मध्ये?
काय
हा शांताबाई टॉपला ना, वहीमध्ये सगळ्यात वरती ला- नाव लिह बरं का
हा
मी हा
शांताबाई.
हा हा हा.
ते अगं ते आहे बर का, पण एका पोटापुरतं पाचशे रुपये.
अहो शांताबाई पाचशेचा विचार करता आयटम किती खायला ते बघा ना, पाचशेच्या वर.
हम्म
ते आहे बर का.
हा
एवढे ना हॉटेलमध्ये कुठंच भेटायचे नाही.
कुठंच नाही की दहा प्रकारचे तर पापडच आहे,
हा वय
हम्म
कुरडया भजे
हा हा का
मग
काय काय मला तर आठवना बी इतकं.
जे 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 तुम्ही आतापर्यंत बघितलं नाही का ते आम्ही असं पार्टीत सगळ्यांना वाटणार आहे.
हा का हा वय.
मग
हा
बरं मी एक काम करते.
एक काम करा, हे पातेलं संध्याकाळी घेऊन या तिथून.
हा अयो घरी पण देशील भरून, त्या करून देशील ना?
हा हा मग पाचशे रुपयात परवडतं का नाही सांगा
हा का? बागलं
हा किती परवडन.
मग?
पण पण मी पण पाचशे रुपये नाही देणार आहे का, चारशे रुपयेच देईन मी तुम्हाला.
हा मग हे पातेलं नका.
नको जाऊ दे मग, कॅन्सल.
बाया आज काय करता पुरी हो.
नाही नाही जाऊ दे
नाही नाही नाही.
बरं जाऊन दे, बरं जाऊन दे.
ना,
तू मस्त माहिती दिवशी मला मदत केली मसाल्यांसाठी.
हा मसाल्यांसाठी किती किती पैसे दिले, मी मसाले दिले.
हा माझ्या नंदाने मला गॅसला पैसे दिले का माझ्या
हा
तेवढे द्या ना
लेकरांनी.
हा.
माझी माग पैसे गॅसचे
काय अगं नंदानी ते मिरच्याचं खळ झालं का आपल्याला लय मोठा भरभरून पैसा येतो तेव्हा देऊन टाकेन तुला.
आलेच.
आता देते मी निकिताच्या बर्थडेला.
हम्म.
थांबा तुम्ही नका बघू.
अयो लयच वाटत बरं झालं ना दूर आहे.
दर काय म्हणली
काय नाही म्हणलं, किती चांगलं आहे तुम्ही, एवढं मोठं मन आहे तुमचं.
लय मोठं मन आहे तुमचं. हा
पण ते काय आमच्यासाठी थोडी ना, तुम्ही तुमच्या खाईसाठी देतात आहे का नाही?
आणि ऐका ना शांताबाई,
तुझ्यासाठी देते निकिता, तुम्हाला मसाले दिले म्हणून.
बरं हा हा हा
हा तर तुला तिचा बर्थडे तू कायला पैसे दर.
ऐका ना, हा माझं पाकिट होत,
हा
हा
ऐका ना.
दोनशे चारशे पाचशे.
हा शांताबाईचं साईकड फेमस कर, मला व्हायरल कर बर का.
बर बर असं वर नाव लेते,
हा हा हा
हा
शांताबाईंनी पाचशे रुपये दिले.
हा
तिथं अनाउन्समेंट करू ना आपण.
हा
हा वय
हा हा
हा बर्थडेच्या ठिकाणी.
अरे खरंच आहे.
हा हा
ऐका ना, आता एवढं उन्हातान्हाचं आम्ही कुठं घरोघरी वर्गणी घ्यायला जाणार
हा हा
हा
हा
ना, मग आमच्या ऐवजी तुम्ही जा ना लोकांच्या घरी.
कुठं मी?
हा आणि म्हणायचं नाही की त्याचा बर्थडे, कसे पैसे काढायचे तुम्हाला का सांगायची गरज आहे का?
आपल्याला सगळं येतं काढता
हा
मग तेवढं काम करा ना मग.
लोकांकडून फुकाट. बरं जाते मग मी तुमच्यासाठी.
आणि सगळे पैसे गोळा झाले का आणून द्या.
हा
सगळे लिहून ठेवायचे बरं का, टिपून ठेवायचे, इकडं घालायचे नाही तुम्ही.
तू आवाज खाली कर, आज तो बर्थडे ना, तू जरा शांत राह, डोकर बर्फ ठेव.
मग तुम्ही आमच्या बरोबर आल्या ना, कसं तुम्ही बोलला का लगेच माणूस पैसे देत ना.
अगं चला मी भांडे तसे टीव्ही ते घासायचं
हा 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 चला चला.
हा
तुमच्यासाठी काय पण.
हा चला.
चला चला चला, भारी काम झालं राव शांताबाई.
चल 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 चल
शांताबाई कोणी दिसना.
चल बाय. अ काय ते पांडू भाऊ ते बाबड्या चालले हात आली येऊ राहिले.
शांताबाई वा चालू.
अगं लुटी ते
कुठं चालले हो? हात आली पांडुता ते
आलो जरा एक झटका मारून,
कोणचा झटका?
काम करून आलो.
हा वय
हा
हॅपी बर्थडे म्हणा, बर्थडे तिचा.
हा
हातून बड्डे.
<laughs>
हातून नाही,
मग
हा
हॅपी बर्थडे.
हा असं असं असं
हा, मग माझा आहे ना आज बर्थडे, म्हणजे कसं वाढदिवस
हा
हा
आहे का?
हाय ना, हाय ना.
आहे ना गावात आहे
लय मोठी पार्टी झकास.
हा.
असे आंबे खाले, असे गुलाबजामुन, बासुंदी,
अग, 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 अग.
रबडी.
रबडी.
अजून काय काय सांगायचं तुम्हाला?
आईला रबडी, रबडी लय आवडती मला रबडी.
गुलाबजाम. हा,
यस.
पन्नास आयटम आहे, पन्नास.
बर का पांडू भाऊ, जे नाही पाण्यात त्याला खाण्यात.
खाण्यात.
हा,
हा आपल्या
खाल्ल्याशिवाय कसं कळन काय काय आहे त्याच्यात?
आता खायचंच आहे ना मग.
आता लय मस्त मस्त एवढं भारी भारी आम्ही ठेवणार आहे ना सगळं.
हा.
एक एक आयटम असं राहणार आहे, तोंडाला ना सगळ्यांच्या पाणी झालं पाहिजे.
किती वाजता यावा?
किती वाजता ते पहिलं ते सांगते ना. आता काय नियोजन कसं आहे ते.
ते तुम्हाला पन्नास आयटम खायचे असेल ना तर तुम्हाला पाचशे रुपये द्यावं लागेल.
अशी भूक लागली का मला वरून पोट खाजत.
पाचशे रुपये द्यावं लागेल रुपये.
कोणला?
पांडू ये पा पांडू भाऊ, या पुरे माझ्याकडे पण आल्या होत्या.
वर्गणी.
आता तुम्हाला तर माहिती मी सगळं लुटून खाते, मग मला पण लुटवलं नाही दोघींनी, मी दिले पाचशे रुपये.
हा
लुटलं थोडे तुम्हाला, वर्गणी घेतली की.
लुटावलं कसं?
हा वर्गणी वर्गणी माझ्या ध्यानात नाही.
हा, आता पोरीचा वाढदिवस साजरा करायचा मोठा म्हणल्यावर
हा देव
वर्गणी पाहिजे ना.
हा द्यावा लागेल ना.
देवा लागत
हा.
आणि ती तिचं का लग्न झालंय का?
मग
ती एवढं जेवण कुठून नियोजन करणार ना?
लेकरावा नाही आपल्या ती.
खरंय खरंय खरंय, चांगलं आहे, आनंद आहे, आनंद आहे. आपली जरी नसली तर शेजाऱ्याची आहे ना,
हम्म.
हा बरोबर, त्या
आहे का नाही?
हम्म.
शेजाऱ्याचं लेकरून आपलंच म्हणावं लागत पांडू भाऊ.
मग करून तिचा वाढदिवस हा लय भारी.
जकास करायचं आणि जकास पैसे द्यायचे.
मग एक काम करा, पाचशे ऐवजी हजार द्या.
हा
हा,
हजार
हा,
हजार तुम्ही हजार
हिला आणि हिला
आताच मी काम करून आलोय, दोनशे टिकल्या दिल्या दोन तासाच्या
आहे.
बाई,
बघू, द्या मग तेवढ्या द्या मग.
खालच्या खिशात यात.
आणि त्याच्यात केक पण होणार नाही मग तर.
आपल्या फुल फुलाची पाकळी हे काय दोनशेची कडक नोट दिली त्यांनी दोन तासाची.
त्या निकिताचा बर्थडे आहे तिला द्या.
अ, तुम्ही
ते काय दोघांचे आहेत ना आमच्या.
नाही नाही, शंभर कुठं?
नाही नाही, ते एवढे आयटम
तू आहे देऊ आहे मी
दे ना मग ते आलेले दोनशे दोनशे मग माहिती.
म्हणल्यावर.
ते आम्हाला दोघाला आहे का चारशे रुपये आले दोन तासाचे, त्यांनी माझ्याकडे ठेवायला दिले ते.
हा हा ना, बर बर.
जर तुपल्या हाताने दि तू हा.
ऐका ना, संध्याकाळी येताना डबा घेऊन या सोबत.
वाढून देणार.
हम्म
हा,
आयो
वाढून देणार, भरून देणार, मरणाच खावा पण.
परवडलं का नाही दोनशे रुपयात?
पोटभर खाणार.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों साल मेरी है आरज़ू.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday happy birthday.
happy birthday to you, birthday to you.
इथं नाही, इथं नाही, ऐका ना, तिकडं केला करायचा आम्हाला साजरा.
हा हा हा
हम्म.
निकिता इथूनच सेलिब्रेट होत चालला तुझा बर्थडे, पाहिलं का पांडू भाऊ बाबड्या.
किती झालेत गोळ आतापर्यंत?
झालं चार पाच हजार.
अयो
हा,
अजून करायचे, अजून
मग तर लय भारी मेजवानी होईल भाऊ.
हा भारी.
करायचेत ना.
लय भारी आयटम तुम्हाला सांगते ना, रबडी.
किती वाज किती वाजता यावा सांगा बरं? हा?
अं, किती वय?
या ना संध्याकाळी.
संध्याकाळी बिंध्याकाळी का नाही, आम्हाला लगेच बोला, भूक लागली ना तर त्या पैसे आमचे माग.
हा
नाही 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 नाही, एक काम करा, अर्ध्या तासात या.
हा
हा हे पटलं आपल्याला, अर्ध्या तासात येतो आम्ही.
हा हे पटलं
हा हा
आज मशीन मशीन ठेवली ना तिथं स्वयंपाक एवढा करायला.
फायनल ना? हो मशीन आहे.
चालतंय चालतंय.
हा
आम्ही काही नाही, जिथं स्वयंपाक चालू आहे ना
तोवर
हा
तिथंच बसू, म्हणजे आपल्याला लवकर भेटेल.
म्हणजे कसं
तोवर जाऊन येऊ आपण.
कुठं? हा हा हा
हा
म्हणजे कसं वास घेऊ आणि चला निघू
हा हा चल
बरं चल नंदा दीदी.
मग, उशीर झाला.
चला
तुम्ही जा घरी, आम्ही नियोजन
चल.
हा
करतो आता.
चल.
तुम्ही नंतर या ना
हा चल.
नाही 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 मी घर नसते जात.
शांताबाई.
चल
या.
शांताबाई अजून एखादं कोणी भेटलं
आओ.
गिऱ्हाईक मी बघा ते बरोबर.
तर हा घ्या त्याच्याकडून आणि द्या बर का आणून.
हम्म शांताबाई म्हणतात मला.
हा
हम्म पातेलं घेऊन या येतो नाही संध्याकाळी.
पातेलं आता काय करायचंय?
कसं गंडवलं, काय करायचं?
चल.
हा चल चल.
मस्त आहे ना ग कुल्फी,
कस काय झाली पार्टी मग?
एक नंबर. अयो आता
आहेत ना दोन चार. या या या, लसणावर पाय नका देऊ कांद्यावर.
कुठं आहे पार्टी?
हे का पार्टी
पार्टी होती बर का,
तुम्ही तर म्हणले आंब्या खाली, तिथं काहीच नाही.
कॅन्सल झाले अचानक.
आंब्याखाली होय.
कस काय?
ते झालं असं, तो आचारी जो आणला होता का
हा
त्याचं अचानक लग्न ठरलं.
अचानक वाडीला,
हम्म
अचानक ठरलं ना, अचानक वाडीला.
हा मग त्याला
हा
मग
पैसे घेऊन गेला तो.
पांड्या आपले पैसे.
हा
हम्म हम्म Birthday party.
पैसे घेऊन गेला काय?
हम्म
म्हणजे जेवणाचं आता कुल्फीवरच भागायचं का?
हा
मग काय करणार आता, आचारीच गेला पळून म्हणल्या म्हणजे लग्न करायला.
हम्म
आणि पैसे असते ना तुमच्याकड?
नाही ना, त्याला ऍडव्हान्स दिला होता सगळा.
त्यांनी नेलंय.
मग तो म्हणला आता या पैशात मी लग्न करतो आणि पुढच्या वेळेस तुम्हाला आणून देतो.
हं.
हम्म हा
सगळे घेऊन गेला भाई.
हा
खा आता
मग आता आहे ना डायरेक्ट माझा पुढचा बर्थडे.
आणि त्याचं लग्न कुठं होतं?
अचानक वाडीला.
अचानक वाडीला.
हम्म
हम्म आणि अचानकच ठरलं.
आणि ते कुठं होता?
अचानक वाडीचा.
हम्म
अचानकच वाडीतच होता का?
हा
हम्म
पांड्या हो, अरे काय भानगड आहे, अचानक वाडी ते आणि सगळं अचानकच.
हो आता काय म्हणतात ना,
हा
तुम्ही कस काय आले अचानक?
म्हणजे आता तुम्ही बोललेलं जेवायला ना अचानक कस काय आले?
हा
हा आपणच बोललो,
पैसे दिलेत आम्ही तुम्हाला बड्डेच्या पार्टीसाठी.
आता कॅन्सल झाला अचानक, काय करणार ना.
सगळं अचानकच झालंय.
मग आता कुल्फी भागायचे आम्ही.
हा हा
हा ते ना रबडीचीच आहे कुल्फी, लय मस्त आहे.
काय स्वप्न बघितले होते, रसगुल्ला, गुलाबजांबू, पुरी भाजी, एवढे स्वप्न बघितले होते.
याच्यामध्ये
दिसतेत फक्त आता कुल्फीवर मला ते.
खा मग आता काय.
मसाला भात, कोशिंबीर, आता कुल्फीवर दिवस काढावा लागेल.
अजून बिर्याणी पण होती बर का.
अहो तशी नसते खात कुल्फी, उलटी खाऊ राहिले. कुल्फी राहू दिली आणि ते काडीच खात बसले.
आ.
जमत जमत, मला वाटलं नाही येत काय नाही.
अहो हळूच जरा.
धर भाऊ ही कुल्फी तूच काय मग उतरायला बसली.
काय चिडून आलते
नको, मी बिर्याणी खायला आलतो. हा
बिर्याणी असते काय बर्थडे पार्टीत?
असं होय?
ठेवतेत ना.
ठेवते मग.
आली भाऊ ती शांताबाई आली.
अयो
हा
अगं बा, कुठे आहे बर्थडे? काय आहे तुमचं पांडू भाऊ?
तो काय बर्थडे?
बाबू
रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना, जितनी चाबी भरी राम ने, अरे उतना चले खिलोना, रोते रोते हसते हसते रोना.
रोना रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना.
आता गेले पैसे बी आमचे सगळेच गेलं.
दे शांताबाईला दे.
काय म्हणतो?
मग
ए ते नाही पाहिजे मला, हे पाहिजे हे.
पार्टी हे काय झालं ना
मग त्यासाठी ना आचारीचं लग्न आहे ना, तिकडे जावं लागेल तुम्हाला.
तिकडे त्या आचाराचं काय हो, माझे पाचशे रुपये नेले.
ते ऐका, ते काय झालं ना, अचानक वाडीला अचानक आचार्याचं लग्न ठरलं, मग तो गेला अचानक, मग हे सगळं अचानक कॅन्सल झालं.
हं? अगं मग कॅन्सल झालं म्हणता तर पैसे तर द्या मग आमचे आम्हाला.
ते पैसे पण घेऊन गेला.
आचारी घेऊन गेलाय.
आचारी
हा
हा, ते त्याचं लग्न आहे ना, गरीब होता बिचारा, यांनी त्याला ऍडव्हान्स दिला आणि ते सगळे घेऊन गेला.
हम्म हा मग आता माझा बर्थडे ना थेट पुढच्या वर्षी, मग पुढच्या वर्षी यायचं
बाई आता पांडू भाऊ
आता ही कुल्फी खायची आणि आपले जेवढे दिलेले पैसे का त्याच्यात फेडून घ्यायचे.
पार्टीला सगळं खायला.
आणि इकडे ती कुल्फी.
हम्म पार्टी
बाई कुल्फी खावा लागू राहिली मला ही. शांताबाईने काय स्वप्न पाहिलं, रबडी गुलाबजांबू.
रबडीचीच आहे आईस्क्रीम.
हे काय रबडीच आहे का?
हा
बाबूराव तू खाल्ली का?
तू काय मला नको नको मला.
तू कोण सुकला रे एवढा मग?
पैसे गेले ना दोनशे रुपये, काम केलं होतं, कष्ट केले होते, ते पैसे दिले या पोरीला.
अरे तुला तर माहिती आहे मी खाल्ली.
तुम्ही तर दोनशे दिले, शांताबाईने पाचशे दिले, बिचार काही म्हणते का नाही ना?
अरे बाबा पाचशे रुपये गेले माझे, लोकांचे बांध घासले, ते फुकट आलते ते तुम्हाला घातले.
हा फुकटच येतात तुम्हाला पैसे, तुम्ही कुठं कष्ट करता तवा?
हम्म
आणि तुम्हाला काय वाटतं गंडवता तुम्हालाच येतं काय?
हम्म
तिचा बर्थडे बिड्डे काय नव्हता.
होय पांडू भाऊ, बाय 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 bye, फसवलं ना
मग.
ते.
पिंपऱ्यांनी.
अरे पांडू भाऊला आणि यांना बी माहितीये, आम्ही चौघांनी मिळून तुम्हाला फसवलं.
ए भैया नीट खाई ना. आईला काय करावं तिला, तिकडे येडी आहे.
हाय का?